नमस्कार मित्रांनो स्टार प्रवाह वाहिनीवरील कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेचा येत्या चार प्रसारित होणार आहे काल या मालिकेच्या शेवटच्या भागाचे शूटिंग पूर्ण करण्यात आले आणि यावेळी कलाकारांनी एकमेकांची भेट घेऊन भाऊक पोस्ट ही शेअर केल्या कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका सुरू झाली तेव्हापासून या मालिकेला खूपच चांगला टी आर पी मिळाला मात्र अचानक मालिकेची वेळ बदलून या मालिकेला रात्री अकरा वाजताचा टाइम सॉल्ट देण्यात आला आणि त्यानंतर पुन्हा या मालिकेची वेळ बदलून साडे दहा करण्यात आली त्यामुळे या मालिकेची पूर्णपणे वाट लागली कारण टी आर पी मध्ये असणारी ही मालिका लिस्ट मधूनच गायब झाली परिणामी या मालिकेच्या निर्मात्यांनी ही मालिका आता बंद करण्याचा निर्णय घेतला त्यामुळे अवघ्या काही महिन्यातच ही, ही मालिका बंद करावी लागली आहे या अगोदर थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिके संदर्भामध्ये देखील असंच घडलं होतं तर मित्र मित्रांनो तुमची संदर्भामध्ये काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा